राज्यात मुंबईसह काही जिल्ह्यांमध्ये आजही पावसाचा जोर कायम आहे. ठाणे, पालघर जिल्ह्यात रात्रीपासून मेघगर्जना आणि विजांसह पावसाची संततधार सुरू आहे. तर नांदेड जिल्ह्यातही रात्रीपासून मध्यम ते मुसळधार पावसानं हजेरी लावली. धाराशिव आणि लातूर जिल्ह्यासाठी महत्त्वाच्या अशा लोहरा तालुक्यातल्या माकणी इथल्या निम्न तेरणा प्रकल्पाचे चार वक्र दरवाजे उघडण्यात आले असून त्यातून एक हजार पाचशे वीस क्युसेक्स पाण्याचा विसर्ग तेरणा नदीपात्रात सुरू आहे. पुणे शहर आणि धरण क्षेत्रात कालपासून मुसळधार पाऊस पडत आहे. शहराला पाणीपुरवठा करणारी पानशेत, वरसगाव, टेमघरे तसंच पिंपरी चिंचवड शहराशी संलग्न पवना ही धरण शंभर टक्के भरली आहेत, तर खडकवासला धरण नव्वद टक्के भरलं आहे. त्यामुळे पुणे शहर तसंच पिंपरी चिंचवड परिसरातल्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा प्रशासनानं दिला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पैठण इथलं जायकवाडी धरणही नव्याण्णव टक्क्यांहून अधिक भरलं आहे. धरणाच्या सांडव्यातून अठरा दरवाजातून एकूण नऊ हजार चारशे बत्तीस क्युसेक्स पाण्याचा विसर्ग गोदावरी नदीपात्रात सुरू आहे. कोल्हापुरातही काल रात्री मुसळधार पाऊस झाला. रायगड जिल्ह्यात माणगाव तालुक्याला कालपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसानं झोडपून काढलं.